DAUND तालुक्यातील वन विभागाच्या क्षेत्रात अनेक ठिकाणी माती चोरीचे प्रकार सुरू असून यावर मात्र कारवाई होताना दिसत नाहीये. तसेच वृक्षतोड करून देखील ते विकले जात आहेत. असाच एक प्रकार सोनवडी गावच्या हद्दीत घडलाय. वन विभागाच्या क्षेत्रात माती चोरांनी माती चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. अनेक ठिकाणी 7 ते 8 फुटांचे मोठमोठाले खड्डे झालेले असून वन्यजीवांना देखील याचा फटका बसण्याची शक्यता आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली नसल्यानं माती चोरांची दहशत अजूनच वाढली आहे. वन विभागाचे कायदे आणि वनविषयक अधिकारांचा एवढा मोठा पहारा असताना देखील या क्षेत्रातून माती चोरांनी माती चोरून नेली आहे. त्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण DAUND तालुक्यातील सोनोडी गाव आहे, त्या सोनोडी गावाच्या लगतच भीमा नदी देखील वाहते आणि भीमा नदीच्या बाजूला वन विभागाचं क्षेत्र आहे. वन विभागाच्या क्षेत्रातून अनेक दिवसापासून माती उपसा केल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने माती चोरांनी या ठिकाणावरची माती चोरून नेली आहे. या ठिकाणावरची माती चोरून नेली असल्याने आता या ठिकाणी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये प्राण्यांचा जीव देखील धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या माती चोरांवर कारवाई का केली नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. या ठिकाणी DAUND तालुका असेल, DAUND शहर असेल, आजूबाजूच्या गावामधील जे सरपटणारे प्राणी असतील, जे विषारी प्राणी असतील त्या ठिकाणी सर्पमित्र पकडतात आणि ह्या ठिकाणी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये सोडून त्यांना जीवनदान देतात. मात्र माती चोरांच्या या चोरीमुळे माती काढत असताना अनेक प्राण्यांचा जीव या ठिकाणी गमावलेला पाहायला मिळतोय. मात्र तरी देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतंय. वन विभागाचे अधिकारी कारवाई का करत नाही असा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी सरपटणारे प्राणी असेल, उदमांजर असेल, मोर असेल, अनेक असंख्य प्राणी या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र आता या सर्व प्राण्यांचा जीव धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या एका बाजूला सरकारच्या वतीने प्राण्यांचा जीव वाचवा असं घोषित केलं जातं, मात्र DAUND तालुक्यातल्याच सोनोडी गावामध्ये या माती चोरांनी मात्र त्या प्राण्यांचा जीव घेण्याचा ठेकाच घेतलाय काय असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालाय. मात्र वन विभागाचे अधिकारी कोणत्या पद्धतीने या माती चोरांवर कारवाई करीत नसल्याने आता वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. आता लवकरच या माती चोरांवर वन विभागाचे अधिकारी कारवाई करतात का हे देखील पाहण्याजोगे ठरणार. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, zoom on news, DAUND.